मित्रांनो नमस्कार. Vastutathastu YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. एक गोष्ट लक्षात घ्या की आजचा विषय पूर्व-पश्चिम टाळा हे का आहे, का पूर्व-पश्चिम म्हणणं नुसतं टाळा. याचं कारण आहे मित्रांनो की मी आज रोज अनुभव घेतो वास्तू कन्सल्टिंगला गेल्यावर की वास्तू व्हिजिट न करता, कोणत्याही वास्तुतज्ञाचं मार्गदर्शन न घेता घर घेतल्यामुळे काय प्रॉब्लेम झाले त्यांच्या आयुष्यात हे मी रेग्युलर बघतोय. आता बऱ्याच वेळेला काय होतं की नवीन फ्लॅट घ्यायची वेळ आली किंवा नवीन घर बांधायची वेळ आली, माणूस असा जोशात असतो, कुठून तरी पैसे आलेले असतात, कदाचित लोन सँक्शनसुद्धा झालेलं असतं आणि अशा काही गोष्टी त्यांच्या तजवीज झालेली असते की तो माणूस फ्लॅट घेण्यासाठी तयार होतो, बरोबर आहे. आणि उत्साह असतो की नवीन घर घ्यायचं, नवीन घरात राहायला जायचं, जुन्या घराची जळमट काढून टाकायची आणि नवीन घरात जायचं. त्या नादामध्ये काय होतं, चप्पल घेताना खालीवर खालीवर सगळीकडे बघून ती 100 रुपयाची चप्पल घेतली जाते. अरे आज पुण्यात काय, महाराष्ट्रात काय, कुठे अगदी विदर्भात जरी फ्लॅट घ्यायचा म्हटलं तर 40-50 लाखाशिवाय फ्लॅट मिळत नाही. बरं, 40-50 लाख रुपये तुम्हाला काय आभाळातनं पडलेत का कोणी गिफ्ट दिलेत? हा तुझा वाढदिवस आहे, घे 50 लाख. अहो आपलं नशीब नाही एवढं. कष्ट करूनच कमवायचं आणि कष्ट करूनच ते घर घ्यायचं, लोन घ्यायचं, फेडायचे त्याचे हप्ते, एखादा थकला तर त्याच्यावरती चार्जेससुद्धा भरायचे. मग मला सांगा, एवढं कष्टाने तुम्ही घर घेताय, बरोबर आहे? आणि एवढं कष्टाने घर घेताय आणि तुम्ही काय करताय तर अंधारात गोळी मारल्याप्रमाणे, तुम्हाला डोळे नसल्याप्रमाणे किंवा जागरूकता नसल्याप्रमाणे तुम्ही काय करताय, चुकीची वास्तू घेताय. 3 दिवसापूर्वीची म्हणजे मुंबईतली गोष्ट मी सांगतो. मी गेलो होतो बोरिवलीला वास्तू व्हिजिट कन्सल्टिंगला. फ्लॅट जेव्हा मी बघितला तेव्हा मला असं लक्षात आलं की यांनी मुद्दामून कदाचित व्ह्यूच्या नावाखाली तो घेतलेला आहे. तिकडे एक थोडं कोणतं तरी तळं आहे, थोडी छोटीशी गार्डन आहे आणि त्या साईडला हा फ्लॅट होता. त्यांनी काय केलं माहिती आहे का, तो फ्लॅट घेताना फक्त व्ह्यू बघितला. स्वयंपाक करताना तिकडे वॉटरचा व्ह्यू आहे, इकडे थोडीशी हिल दिसते, किचनमधून असा व्ह्यू आहे. बाल्कनी जी हॉलला लागून आलेली बाल्कनी आहे तिथे सगळं काही काही गार्डन दिसतंय, मुलं खेळतायत, क्रिकेट चालू आहे, असं सगळं बघून फ्लॅट घेतलेला होता. पण तुम्हाला सांगतो, फ्लॅट घेतल्यानंतरनं 1 वर्षाच्या आत मुलाचा घटस्फोट झालेला होता. घरामध्ये आरोग्याच्या तक्रारी म्हणजे किडनी स्टोन होणे किंवा नाभिस्थानाच्या खालचे आजार होणे, कुठे गुडघेच दुखतायत. त्यांची कार होती, ती कार आजपर्यंत कधीही त्या कारचा अपघात किंवा ॲक्सिडेंट झालेला नव्हता, तो झालेला आढळला. ह्या अशा गोष्टी घरात राहायला आल्यानंतर वर्षभरात जेव्हा घडतात तेव्हा मित्रांनो आपल्याला विचार केला पाहिजे की इथे कुठेतरी वास्तुदोषांचे परिणाम आपल्यावरती चांगले किंवा वाईट परिणाम करतायत. मग लक्षात घ्या, तुम्ही घर घेताना पूर्व पश्चिम नुसतं घेणं टाळा. कारण आज काय झालंय, यूट्यूब किंवा हे 99, 199, 299च्या पाचकळ फुटकळ ह्या वास्तूच्या कोर्सेसमध्ये ना अर्धवट राव अर्धवट ज्ञानी इतके हिंडतायत की यांचं घर देखील कुठल्या दिशेला यांना कळत नाही आणि हे बाहेर वास्तू कन्सल्टिंग करतायत. आज इथे इतके 22 वर्षाचे पॅरामीटर्स लावून मी वास्तू कन्सल्टन्सी करतोय. त्यामुळे मला यातून त्यांना एक म्हणणं असं आलं की तुम्ही हे नैऋत्य दिशेचा किंवा दक्षिणेच्या कोपऱ्याचा एंट्रन्स घेण्याचं काय कारण होतं? ते म्हणले नाही सर, माझा मुलगा ITमध्ये, तो काय ऐकत नाही, तो रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये आहे. अरे म्हणलं बा, रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये असून देखील या माणसाने घराचं जे घर बांधण्याचं शास्त्र वास्तुशास्त्र आहे त्याचा कुठेच कसा विचार नाही केला. मग लक्षात घ्या की त्या घरात गेल्यापासून जेव्हा प्रॉब्लेम आले मग त्यांचं यूट्यूब हुडकणं सुरू झालं की असे प्रॉब्लेम आपल्याला का येत आहेत. मग तिथे त्यांना अनेक व्हिडिओज पाहिल्यानंतर न वास्तू तथास्तु मकरंद सरदेशमुखांचा व्हिडिओ दिसला आणि मग त्यांनी पाहिलं आणि कन्सल्टिंगला मला घरी बोलवलं की सर अशा अशा घटना अशा अशा गोष्टी होत आहेत. लक्षात घ्या, त्यांना माहीतच नव्हतं की त्यांच्या ईशान्य पूर्वेमध्ये टॉयलेट आलेलं आहे, किचन जे आहे ते उत्तर दिशेमध्ये गेलेलं आहे, त्यांची बेडरूम ही गेलेली आहे वायव्यमध्ये आणि दुसरी बेडरूम आली आहे आग्नेय दिशेमध्ये. म्हणजे अग्नी बिघडला, वायू बिघडला, पृथ्वी तत्व म्हणजे दक्षिण नैऋत्येतनं आलेला एंट्रन्स म्हणजे काय होतं की सगळंच गडबडलेलं. मग आम्ही देवाचं भरपूर करतो, देवघर आमचं अतिशय चांगल्या ठिकाणी आहे, आमचं असं आमचं तसं, आम्ही सगळं छान आहे, बरोबर आहे, तुम्ही देवाची उपासना करताय, सगळं तो तारणहार तारतोय तुम्हाला. पण लक्षात ठेवा, गाडी जर पंक्चर असेल तर पंक्चर काढली पाहिजेल का नकोय? सरळ ठोकपणे, म्हणजे तुमच्या पायात काटा घुसलाय तो तुम्ही काढणार का स्तोत्र वाचत बसणार? लक्षात घ्या, स्तोत्राचे फायदे लाखो आणि हजार आहेत, पण त्याच्यामुळे काटा निघू शकत नाही, वेदना कमी होऊ शकते. म्हणून लक्षात ठेवा, घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर औषधांचाही परिणाम होत नाही असं मेडिकल सायन्स ग्रंथात ज्यांनी लिहिलं ते चरक संहितेमध्ये चरक मुनी यांनी वाक्य लिहून ठेवलेलं आहे.
विषय माझा तळतळीने सांगण्याचा काय आहे की ऑलरेडी तुम्ही घरात राहताय आणि तुम्हाला प्रॉब्लेम येत आहेत, तर योग्य तज्ज्ञ वास्तुतज्ञाकडनं कन्सल्टिंग करून घ्या. ते तर कर्मप्राप्त आहे, कारण आपल्याला फ्लॅट विकता येत नाही. मला औरंगाबादमध्ये आणि कोल्हापूरमध्ये दोन असे अनुभव आले की कोणीतरी सांगितलं हा फ्लॅट विकूनच टाका, या घरात राहिलं तर तुमचं असं होईल तसं होईल. मी वास्तू व्हिजिटला गेलो, एकंदरीत सगळं पाहिलं, त्यांना घर सोडावं घर विकावं अशी अजिबात त्या घराची अवस्था नव्हती. या कोण शिकाऊ कामगार होता, वास्तुतज्ञ, कोणाचा तर असिस्टंट होता. ते कोर्सेस घेतात तिथे आणि असिस्टंट पाठवतात आणि सांगतात की अरे नाही, तुम्ही जर वास्तुतज्ञ आहात तर तुम्हाला त्याचा उपायसुद्धा माहीत पाहिजे, जालीम औषधसुद्धा माहीत पाहिजे, तुमचा तेवढा तुमचा अभ्यास पाहिजे. त्यामुळे लक्षात ठेवा की हे दोन्हीही अनुभव असे मला पाहिले की त्यांच्या घरामध्ये घर विकावे अशी परिस्थिती नव्हती. घरामध्ये छोटे छोटे उपाय, बदल, चेंजेस, खूप महत्त्वाचे रेमेडीज आणि काही अशा टेक्निकली स्तोत्रांच्या उपाययोजना आहेत, ज्याला जप आहे, दान आहे, अशा अनेक गोष्टी करून आपण चांगल्या वास्तूमध्ये, वाईट वास्तूमध्ये चांगली ऊर्जा निर्माण करू शकतो. पण व्हिडिओ करण्याच्या मागचा उद्देश लक्षात घ्या. हे तुम्ही ऑलरेडी घेतले तिथे उपाय करा, वास्तुतज्ञाला बोलून माझी कन्सल्टन्सी घ्या, कुठल्याही चांगल्या तज्ज्ञाकडनं कन्सल्टन्सी करा. पण एक लक्षात घ्या, नवीन फ्लॅट घेताना मित्रांनो चुका नका करू. पैसे घालवून तुम्ही काय करताय, अवदसा विकत घेताय. पैसे घालवून वास्तुदोषासहित तुम्ही पैसे वास्तू विकत घेताय. लोकांची कारणं काय येतात माहिती का? चुकीचा फ्लॅट आहे तुमचा, हा वास्तूनुसार योग्य नाही हे सांगितल्यावर, अहो काय सांगायचं, बिल्डर म्हणाला होता की हाच एक चांगला आहे, मग आम्ही म्हणलं सोसायटी चांगली आहे, व्ह्यू चांगला आहे, घेऊन टाकू, बघू नंतर आपण वास्तुदोषाचं झालं विषय नंबर 1. नंबर 2ची गोष्ट काय, आम्ही प्लॅनवरनं बुक केला तेव्हा बिल्डरने आत येऊ देत नव्हता. अहो प्लॅनवरनं सुद्धा मी बुक करून देतो, पण ॲक्युरेट वास्तूनुसार कन्सल्टन्सी करून देतो. आणि नंबर 3ची गोष्ट, आमच्या मिस्टरांचा यावरती विश्वास नाही, माझा खूप विश्वास आहे. सर मी तुमचे व्हिडिओ बघते, पण मी सांगते की सरांना विचारून आपण करू, सरांचं मार्गदर्शन घेऊ, पण अजिबात कोणी ऐकलं नाही. नंबर 5ची गोष्ट अशी आहे की वास्तूनुसार फ्लॅट न घेण्याचं कारण काय आहे, तर आमच्या शेजारचे जे आहेत ना ते आमच्या अतिशय जवळचे मित्र आहेत, मग आमच्या दोघांना तिथं एकत्रित जवळ राहायचं होतं म्हणून त्यांनी हा घेतला, मग त्यांचा तर वास्तूनुसार व्यवस्थित आहे, पण तुमचा गडबडला ना.
मग काय होतं, सहावी गोष्ट मला अशी लक्षात आली की वास्तू वास्तूनुसार न घेण्याचं अजून एक कारण असं समोर आलं की आम्हाला इथे राहायचंच नाही आहे, आम्हाला हा फ्लॅट भाड्याने द्यायचा आहे, आम्ही काही वर्षच इथे राहणार. अरे, तुमच्या नावावर फ्लॅट आला की त्याचे गुण आणि दोष सुरू होतात. त्यामुळे लक्षात ठेवा, फ्लॅट भाड्याने द्या अथवा तुम्ही राहा, गुणदोष तुमच्या नावाने. कारण लक्षात घ्या, तुमचं अपत्य जर परदेशात राहतंय तर त्याचा संपर्क आणि त्याची जबाबदारी तुमची संपते का? उलट वाढते. म्हणजे मुलगा घरात राहू अथवा हॉस्टेलला राहू, जशी त्याची काळजी तुम्हाला आणि त्याची काळजी तुम्हाला असते, त्याच पद्धतीने तुम्ही फ्लॅट भाड्याने द्या, राहा अथवा न राहा, त्याचे गुण आणि दोष तुमच्या नावाने होतात. तर मित्रांनो, म्हणण्याचं तात्पर्य एवढंच आहे, नुसतं पूर्व पश्चिम बघून घर विकत घेऊ नकात. वास्तू तथास्तु परफेक्ट प्लॅन किंवा प्रत्यक्ष मार्गदर्शन कन्सल्टन्सी घ्या. 9021900 600 या नंबरवरती कॉल करा आणि अपॉइंटमेंटसाठी नाव नोंदवा. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.